या रच रच सर्च ठीक या या सर्च सर्च राज राजा रे राज रस लाकडी खोडाची लांबाटी आहे मित्रांनो, बघून घ्या. साडेतीन फूट फास आहे. दोन दोन दातमध्ये गोरे आहेत मित्रांनो, बघून घ्या. समोरच्या पाया घ्यायला पाच फूट हाईटमध्ये आहेत. गोम, भोवरा, बट्टा, दावण, पोळी, बोंबूट काहीच नाही. शेपूट, पिळकी, मोडकी नाही. सामान उंचीमध्ये हात दोन्ही पण मित्रांनो बघून घ्या. ढोपराला देखील उचलून हात, पुट्ट्या गिट्ट्याला बरे हात, खांदे गिंदे एकदम बघून घ्या. पाठीवर दाखवतो, बघून घ्या मित्रांनो, कुठलाच बट्टा नाही. त्या बैलाला बघून घ्या. आऊत साडेतीन फूट फास आहे मित्रांनो, बघून घ्या. रानसावडी लाकडी खोड आहे. कामाला, वखराला, कोळप्याला, बैलगाडीला लावलेत मित्रांनो. गाडीला खिळीवर जाईनात, वखरा गिकराला तासावर राहते, बघून घ्या. हळदीचं रान वखरणं चालू आहे मित्रांनो. हळद काढलेल्या रानात वखर चालू आहे.